दर्शनाला आलेलो आहोत.
सौभाग्यवती.
आमच्या या भोपाळे व पजई यांच्या परिसरामध्ये या रस्त्यावर हा आहे.
बाय.
हे बघा, असे बेलीचे वृक्ष आहेत आणि चांगल्या प्रकारचं रमणीय वातावरण आहे. हे भोलेशंकराचं लिंग. आमचे तात्या सुद्धा आज आलेले आहे. जय हरी तात्या, काय म्हणते तब्येत?
जारी जारी. तर बरी आता तब्येत काय आता.
बर बर बर. तुम्ही बरे आले आज शेतात इकडं?
हो मग चला आज दर्शन देवाच्या.
बर. हां. वा.
आमुष आहे. हो ना.
काय आता गाव पांगलं सगळं?
हो, गाव चांगला आला.
हम्म. कृष्ण हरी.
अरे राम राम.
आता काय मंदिरामध्ये हरिपाठाला?
पण कोण दादा आहे फक्त आता तीन असले की बंद राहत समजा.
हो, उद्धव दादा.
हो बस.
हम्म.
आपला आता घरीच आता संध्याकाळी सात वाजता हरभरा घ्यायचा जेवणाच्या अगोदर.
हो हो.
रामकृष्ण हरी.
आता काय शेतातले काम तुम्हाला काय पाहायचं काम नाही.
नाही विषय नाही, रान देत नाही शेतात.
हम्म.
फेरी चालतो एकदा तेडा करायला आज आलो.
हो, लय रमणीय ठिकाण आहे हे.
रमण देवाचं तरी पहा.
हम्म. आमुष आहे ना आज.
आमुष आहे.
हम्म.
योग आले कोणतंच होत नाहीत कोण्या कामाचे.
हो, पहा ना काय ठिकाण आहे चांगलं, एकदम नंबर एक ठिकाण आहे.
बेलीचे झाड पाहून
हो ना,
चालतंय.
योग होत नाही ते.
हो ना.
रामकृष्ण हरी.
पाऊस पडत आहे रिमझिम.
हम्म, हो चालू आहे बारीक बारीक.
हो, अतिशय रमणीय ठिकाण आहे.
हा
आणि मला वाटतं इथं मुलं आपला भंडारा पण करतेत नाही का श्रावण महिन्यामध्ये?
हा, असतो ना सरपंच म्हणता. तू गडपान करू एक दिवस.
हो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
येतो मग तात्या.
हो या. राम.
आपल्या आता इकडल्या शेतामधून इकडल्या शेतात चाललोत.
हो मी.
रात्री होतोच लाईव्ह इकडल्या शेतात. हरिपाठ, आमचे हरिपाठ प्रेमी तात्या भेटले होते, पांडुरंग लोडजी ढाकणे. आणि ते आता तिकडं वरती तांड्याकडे राहतात, आम्ही इकडे शेतामध्ये राहतोत. आता सर्व काही जिकडं तिकडं या ठिकाणी हे झालं आहे.
हम्म. रामकृष्ण हरी. सोयाबीनचं पीक अतिशय छान आहे. शिवलीलामृत ग्रंथाचं आपलं चालू आहे पारायण, पण आता काही शेतातले कामं बघावं लागतात. कालचा आयुष्य अपुरा राहिला, वाचून काही ज्ञानाची नाही, आईशे विचारून ठाई ठेविले देवी. विरक्ती ज्ञाना ज्ञान तगवण्यासाठी विरक्ती लागते. आणि आपण आता या ठिकाणी आपण बघू शकता, गावापाशी शेत होतं आमचं, गावाला लागूनच आहे वझर रोडला. आणि इकडलं शेत आहे आपण ज्याला आसुला फाटा म्हणतो. आसुला फाट्याहून इकडं बेलखेडा उमरद या रोडवर आहे. <coughs> आज आमोशा आहे, शनी आमोशा. आणि उद्यापासून आता सोमवार लागला. काल लागली आमुषा म्हणून शनी आमुषा म्हटलो बरं. आज रविवार आहे पण कालच लागलेली आमुषा. उद्या श्रावण सोमवार आहे. आपल्या भोले शंकराच्या बरडा पिपरी रायगाव गंधारी या परिसरामध्ये फार मोठा कार्यक्रम होतो. सारस्वती ज्याला म्हणतो आपण, असं सारस्वतीचं ठिकाण आहे महादेवाचं. त्या ठिकाणी पण मोठा कार्यक्रम होतो. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय जय राम.